वाडी शहर काँग्रेस कमिटीची पत्रकार परिषद, मतदार यादीत मोठा गैरव्यवहार केला उघड. नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news, मी विजय खवसे. घेऊया एक छोटासा ब्रेक.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी? अब और नहीं। IBL acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
ब्रेक नंतर पुन्हा तुमचे WH news वर स्वागत. वाडी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर वाडी शहर काँग्रेस कमिटीतर्फे पत्रकार परिषद घेण्यात आली. या परिषदेमध्ये नगर परिषदच्या निवडणुकीसाठी प्रसिद्ध झालेल्या प्रारूप मतदार यादीतील गंभीर त्रुटी व गैरव्यवहार उघडकीस आणण्यात आले. पत्रकार परिषदेत बोलताना काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी सांगितले की वाडी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी जाहीर केलेली प्रारूप मतदार यादी पूर्णपणे पूर्णपणे चुकीची तयार करण्यात आल्याचा आरोप जो आहे पत्रकार परिषदेमध्ये शहर अध्यक्ष शैलेश थोराणे यांनी केलेला आहे. या मतदार यादीवर अंदाजे 20,000 पेक्षा जास्त आक्षेप सर्व पक्षाकडून नोंदविण्यात आले. सुमारे 4,500 पेक्षा जास्त दुबार मतदारांची नावे या यादीत असून अनेक मतदारांचे नाव दोन ठिकाणी नोंदवले गेले आहे. वाडी शहराबाहेरील मतदारांची नावे सुद्धा मतदार यादीत समाविष्ट करण्यात आल्याचाही आरोप करण्यात आलेला आहे, ज्यामुळे निवडणुकीच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उभे राहिलेले आहे. सदर यादी नवीन प्रभाग सीमांकनाच्या निकषानुसार नाही असे आक्षेपही पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेसच्या वतीने घेण्यात आलेले आहे. वाडी काँग्रेस कमिटीने या संदर्भात निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यांनी सांगितले की जर ही चुकीची मतदार यादी रद्द करून सुधारित यादी प्रसिद्ध केली नाही तर काँग्रेस व सहयोगी पक्ष तीव्र आंदोलन करतील व कोर्टामध्ये दाद मागतील. पत्रकार परिषदेत पुढे महत्वाची घोषणा करताना काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी सांगितले की वाडी नगर परिषद निवडणूक 2025 मध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे तिन्ही पक्ष महाविकास आघाडी म्हणून एकत्र येऊन निवडणुका लढवणार आहेत. ही महत्वाची बाब या ठिकाणी सांगण्यात आली की तिन्ही पक्ष एकत्र लढतील. काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी म्हणाले की लोकशाही प्रक्रियेत मतदार यादी हा अत्यंत महत्वाचा घटक आहे. मतदारांच्या अधिकारावर गदा आणणारी ही कृती अस्वीकार्य आहे. प्रशासनाने तत्काळ दुरुस्त करावी, अन्यथा रस्त्यावर उतरून लढा देण्यात येईल व न्यायालयामध्ये जाण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. पत्रकार परिषदेला वाडी शहर अध्यक्ष शैलेश थोराणे, जिल्हा अध्यक्ष ashwinbais, तालुका अध्यक्ष प्रकाश कोकाटे, ग्रामीण महासचिव दुर्योधन ढोणे, ॲडव्होकेट प्रकाश राऊत, अनिल पाटील, किशोर नागपूरकर सह काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी उपस्थित होते. तर नक्कीच ही बातमी जी आहे WH न्यूजला अत्यंत महत्त्वाची बातमी आम्ही तुमच्या समोर दाखवत आहोत. तर आता पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी काय आक्षेप घेतला जरा ते ऐकून घेऊया.
कमिटीतर्फे आयोजित या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित झाले सर्व पत्रकार बंधूचे सर्वप्रथम मी मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी आमच्या या पत्रकार परिषदेमध्ये येऊन आमचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी इथं आपली उपस्थिती दर्शवली. आपल्या सर्वांना माहीत आहे की वाडी नगर परिषदची सार्वत्रिक निवडणूक 2025 ही लागलेली आहे आणि त्याची प्रारूप मतदार यादी ही प्रसिद्ध झालेली आहे. प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झाली, लोकांमध्ये एक उत्साह होता की बा आता यावेळेस तरी आपलं सगळं जे काय म्हणते बा याद्या आहेत त्या योग्य प्रकारे येतील आणि योग्य प्रकारे आपण निवडणूक लढू शकू. पण जेव्हा याद्या प्रसिद्ध झाल्या त्यानंतर लोकांना हे लक्षात आलं की या यादीमध्ये मी ज्या प्रभागामध्ये राहतो त्या प्रभागामध्ये माझं नावच नाही आहे, मी दुसऱ्या कोणत्या तरी प्रभागामध्ये चाललं गेलेलो आहे. जेव्हा ह्या पूर्ण याद्यांचा डीप अभ्यास केल्या तर आपल्या इथं जवळपास अंदाजे वाडी नगर परिषदमध्ये 58,000 वोटर्स आहेत. या 58,000 वोटरपैकी आपल्याला सांगू इच्छितो की अंदाजे 30,000 वोटर हे मायग्रेटेड आहे पूर्णचं पूर्ण. म्हणजे 9 नंबर प्रभागाचे वोटर 10 नंबर प्रभागामध्ये आहे किंवा 11 नंबर प्रभागामध्ये किंवा 5 नंबर प्रभागामध्ये चालले गेले आहे. एवढी मोठी चूक हे निवडणूक आयोगाकडून होऊच कशी शकते हे मला समजत नाही आहे. दुसरं, हे यादी बनवताना जे सीमांकन नगर परिषदनं बनवलेलं होतं ते सीमांकन लक्षात घेऊन मतदार यादी बनवणं हे अपेक्षित होतं, परंतु तसं काही झालेलं नाही आहे. सीमांकनमध्ये जो व्यक्ती राहते, ज्याचं घर तिथं राहते, तो व्यक्तीच त्या सीमांकनाच्या बाहेर राहतो. आता एखाद्या मतदाराला त्याच्या वार्डामध्ये निवडून जायचं असेल, त्याचंच नाव जर त्या वार्डामध्ये नाही आहे तर तो निवडणूक लढेल कशी? तिसरा मुद्दा आमचा असा आहे की प्रारूप मतदार याद्या जेव्हा तुम्ही पब्लिश करून राहिले, 58,000 वोटर आहे, तर सर्वपक्षीय जेव्हा लोक ते याद्या घेतात आणि त्यांना सांगण्यात येते की बा तुम्ही ह्या याद्यांची दुरुस्ती करा. चूक प्रशासन करते आणि दुरुस्ती ही लोकप्रतिनिधी करतील का? लोकप्रतिनिधीला असा कोणता हे भेटला आहे का, पॉवर भेटला आहे की ज्याच्या आधारे हे सगळे चूक दुरुस्ती, नगर परिषदची चूक दुरुस्ती करण्याची प्रोसेस पण म्हणजे निवडणूक आयोगाची चूक दुरुस्ती करण्याची प्रोसेस पण वेगळीच आहे. ज्यांचे नाव तुम्हाला प्रभागामध्ये आणायचं आहे त्यांचे तुम्ही आयडेंटिफिकेशन कार्ड आणा, त्यांचं रहिवासी प्रमाणपत्र आणा, तो तिथं राहता या नाही राहता त्याचं व्हेरिफिकेशन करायसाठी संबंधित अधिकाऱ्याला तिथं घेऊन जा, त्याचं व्हेरिफिकेशन करा, त्यानंतर ते नाव तिथं येतील नाही येतील याची काही गॅरंटी नाही आहे.
आमच्या काँग्रेस पक्षामध्ये जेव्हा हे गोष्ट लक्षात आली, आम्ही सर्वप्रथम पूर्ण वाडी नगर परिषदेच्या याद्या घेतल्या. आम्हाला हे लक्षात आलं की हे 58,000 वोटं सहजासहजी इकडल्या तिकडे रिशफल करणं सोपी नव्हतं. आम्ही आमच्यातर्फे एक ॲप तयार केली. त्या ॲपच्या माध्यमातून आम्ही जवळपास पूर्ण ज्या मतदार आहेत ते मतदार त्या ॲपमध्ये आणले आणि सर्च करण्याचा प्रयत्न केला. आपल्याला सांगू इच्छितो, आम्ही प्रभाग नंबर क्रमांक 9 मध्ये आता बसलेलो आहे. या 9 नंबर प्रभागामध्ये जवळपास 1100 वोटर असे आहे जे इथं स्थानिक राहतात, परंतु ते दुसऱ्या प्रभागामध्ये चालले गेले आणि दुसऱ्या प्रभागाचे लोक आपल्या इथे आलेले आहे. म्हणजे समजा आपल्या विरोधी पक्षाला इथं जर निवडून जातं तर तो इझिली आजच निवडून जातो, कारण की इथल्या प्रभागाच्या लोकांना इथं वोट करायचा अधिकार नाही आहे. बाजूचा प्रभागाचा व्यक्ती बाहेरून आलेला उमेदवार इथं येईल, निवडणूक लढेल आणि इकडून जिंकून जाईल, ज्याचा काही इथं संबंध नाही आहे. अशा प्रकारच्या पूर्ण वाडीतून आपण ऑब्जेक्शन घेतलेले आहे. अंदाजे माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंत 20,000 वोटरची इथं आतापर्यंत ऑब्जेक्शन फाईल झालेले आहे. एक अजून मुद्दा तुम्हाला सांगू इच्छितो, आपल्या इथं दुबार नाव पण भरपूर झालेले आहे, त्याचे प्रूफ्स माझ्याकडे आहे पूर्णच्या पूर्ण. एक एक मतदाराचे नाव 3-3 4-4 यादीमध्ये चालले गेलं आहे. हे कसं होणार आहे? प्रूफ्स आहे, याचा ऑब्जेक्शन आपण फाईल केलेला आहे. माझ्या जो डाटा बनला आतापर्यंत त्याच्यामध्ये 4,500 वोटर्सचे आम्ही ऑब्जेक्शन फाईल केलेले आहे, परंतु जवळपास तो फिगर 7,000 8,000च्या जवळपास जाणे हे म्हणजे अंदाजे माझा असा अंदाज आहे की 7,500 8,000पर्यंत जातील. आता एकच व्यक्ती एकाच प्रभागामध्ये दोनदा कसं नाव येऊ शकते, ते तर एक म्हणजे लक्षात येण्याची गोष्ट आहे का एकच माणसाचे नाव एकाच प्रभागात दोन वेळा कसं येणार आहे. परंतु दुसरं असं आहे की एकाच माणसाचं नाव 3 प्रभागामध्ये वेगवेगळं आहे. आता समजा त्यांना 9 नंबर प्रभागामध्ये वोटिंग केलं, 10 नंबरमध्ये केलं, 11 नंबरमध्ये केलं, याला पकडणार कोण कसं आहे? याचं काही मेथड नगर परिषदकडे काय निवडणूक आयोगाकडे आहे का? आपण ऑब्जेक्शन तर फाईल केले आहे, समजा त्याच्यावर तसं काही मार्किंग आलं तर ठीक आहे, नाही आलं तर तो तर व्यक्तीच्या नावानं बोगस फोटो होण्याचे बिलकुल 100% चान्सेस आहे. म्हणून आम्ही याच्यावर सगळ्या ह्या सगळ्या गोष्टीवर नगर परिषदला त्यांची चूक लक्षात आणून दिली आहे, ऑब्जेक्शन फाईल केलेले आहे. परंतु ते ऑब्जेक्शन्स वेळेत पूर्ण व्हावे आणि ही चूक त्यांच्या लक्षात यावी म्हणून आम्ही हे आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे.
की आज वाडी शहर काँग्रेस कमिटीतर्फे इथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. सर्वात प्रथम आपल्या सर्वांचे स्वागत. इथे सर्वात मोठा मुद्दा जे आहे, मागच्या 2-3 महिन्यापासून 4 महिन्यापासून आपण बघितलं असणार की आमचे नेते राहुलजी गांधी हे संपूर्ण देशाला सांगत आहे आणि सर्वांना सिद्ध सुद्धा करून दाखवलं आहे की त्यांनी हे जे दुबार मतदार आहे, या दुबार मतदारमध्ये किती मोठ्या प्रमाणात घोळ झालेला आहे आणि त्याच्यातून भाजप कशी हे निवडून येते हे सर्व आपल्याला माहीतच आहे. आता जसं इथं वाडीत आपण पाहिलं तर अंदाजन 4,500 पर्यंत आम्ही रात्री जेव्हा बसलो तेव्हा त्यानंतर तुम्हाला आम्ही फोन केलं तर 4,500 पर्यंत आतापर्यंत आमची स्टडी झालेली आहे आणि 4,500 मतदान आतापर्यंत दुबार मतदान हे आम्हाला सापडण्यात आलेले आहे. याच्यातले नाव तुम्ही पाहिले तर तोच नाव आदर्श नगरमध्ये आहे, तोच नाव टेकडेवाडीला आहे आणि तोच नाव नवनीत नगरला आहे. कोणतं केमिकल वापरून अगर त्या मतदारमध्ये खरंमध्ये यांच्यासोबत भाजपवाल्यांसोबत या चुनाव आयोगची साठगाठ असणार तर आम्ही निवडणूक कशी जिंकणार, हा सर्वात मोठा प्रथम प्रश्न आहे. म्हणून आम्ही या 4,500 लोकांचं ऑब्जेक्शन घेतलेलंच आहे वाडी नगर परिषदमध्ये. पण या नगर परिषदमध्ये ऑब्जेक्शन घेतल्यानंतर अगर चुनाव आयोगने याच्यावर काही विचार केला नाही तर आमची कोर्टात जाण्याची तयारी आहे. आणि कोर्टात गेल्यानंतरही आम्हाला आता सध्या तुम्हाला सर्वांना माहीत आहे की चुनाव आयोगपासून निवडणूक आयोग जे आहे, चुनाव आयोग, कोर्ट हे सर्व प्रशासन जे आहे ते भाजपच्या हाताखाली काम करत आहे. पण आम्हाला कुठं ना कुठं न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे, तर आम्ही कोर्टाचं रूप घेणारच. पण तरी नाही झालं तर मी एवढी आमची काँग्रेस कमिटीतर्फे चुनाव आयोगला विनंती राहणार की आपण याच्यामध्ये खरंमध्ये पारदर्शकता म्हणून आपण याच्यावर काम करायला पाहिजे, कोणत्या एका पक्षासाठी काम नाही करायला पाहिजे. तर अशी नाहीतर याच्यात असं झालं की ते आयता त्यांच्या हातात निवडणुका देण्यासारखं काम होणार. म्हणून आम्हाला आपल्या माध्यमातून आमची एवढीच विनंती राहणार की याच्यावर कठोर कारवाई करून हे जे दोन दोन, कारण की सगळ्यांचे URC number सुद्धा वेगवेगळे आहेत. अगर घोळ झाला असतं एका मतदाराचं नाव अगर कोणता अंदाजन असणार की राजेंद्र पंजाबराव गावंडे हा नाव URC number यांचं वेगळं आहे, GSF number वेगळा आहे, म्हणजे दोन दोन तीन तीन ठिकाणी यांचे URC number, GSF number असे वेगवेगळे टाकण्यात आलेले आहे. तर कुठं ना कुठे याच्यात निवडणूक आयोगाचा खूप मोठा समर्थन आहे असं दिसून येते आपल्याला. अगर मतदारमध्ये मला असं वाटत नाही की मतदारांची याच्यात काही चूक असणार, कारण की याच्यात कुठे ना कुठे निवडणूक आयोगाचे साठगाठ दिसूनच येत आहेत आपल्याला. तर निवडणूक आयोगाला एवढीच विनंती राहणार की याच्यावर आपण जे 4,500 नावाची आम्ही यादी दिलेली आहे त्या नावामध्ये सर्व नावं वगळण्यात यावे आणि ज्यांचे जिथे प्रॉपर आहे ते सर्वे करून तिथंच त्यांचे नाव ठेवण्यात यावे, नाहीतर अन्यथा आम्ही कोर्टात जाण्याची महाविकास आघाडीतर्फे आणि काँग्रेस पक्षातर्फे आमची तयारी आहे. आणि वाडी शहर काँग्रेस कमिटीतर्फे आणि एक जिल्हाध्यक्ष या नात्याने मी आपल्याला एवढं सांगतो की वाडीमध्ये निवडणुका जे आहे ते महाविकास आघाडीकडूनच आम्ही लढणार. कुठं पाऊल आम्ही मागे घेणार, कुठे ते घेणार, पण वाडीमध्ये महाविकास आघाडी म्हणून आम्ही निवडणूक भाजपच्या विरोधात लढण्याची तयारी आहे.
नमस्कार. आज धनतेरस आहे. आपण सर्व धनतेरस साजरा करतो आहे. सर्वांना धनतेरसच्या हार्दिक शुभेच्छा. आणि या काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही जी पत्रकार परिषद आयोजित केली, सर्वप्रथम मी या वाडी शहराच्या सर्व नागरिकांना काँग्रेस पक्षातर्फे दिवाळीच्या हार्दिक हार्दिकच्या शुभेच्छा देतो. आणि तुम्हाला वाडीच्या नुकत्याच निवडणुका लागल्या आणि गावात निवडणुकीचं वारं सुरू झालं.
पत्रकार बांधवांनो, आमच्या काँग्रेस पक्षाचे नेते, विरोधी पक्षनेते सन्माननीय राहुलजी गांधी साहेब मागच्या 6 महिन्यात त्यांनी नारा लावला की वोट चोर गद्दी छोड, वोट चोर गद्दी सोड. आणि त्यांनी लाखो मतदार याद्या इंटरनॅशनल लेव्हलवर तुम्हा सर्वांना माहीत आहे प्रदर्शित केल्या. आणि मागच्या वेळेस विधानसभेची झालेली निवडणूक हे वोट चोरी करून तुम्ही जिंकलात असा भारतीय जनता पक्षाचा पक्षावर आमच्या नेत्यांनी आरोप केला. आज आमचे वाडी शहर अध्यक्ष सन्माननीय शैलेशभाऊ थोराणे मागील 15 दिवसापासून आणि त्यांची टीम आणि आम्ही काँग्रेस पक्षाचे सन्माननीय आमचे अनिल भाऊ पाटील, तालुका प्रमुख प्रकाशभाऊ कोकाटे, आमचे जिल्हाध्यक्ष ashwinbais Raut साहेब आणि आम्ही काँग्रेस पक्षाचे सर्व मंडळी एक हप्त्यापासून ऑब्झर्व करून राहिलो का पालकमंत्री पत्रकार परिषद घेताना चंद्रशेखर बावनकुळे साहेब नेहमी म्हणतात 51% मते घेऊन आम्ही जिल्हा परिषद आणि नगर परिषदेच्या निवडणुका जिंकणार आहोत. त्याच्यावर अनिल भाऊ पाटीलनी रात्री सांगितलं, ढोणेजी 51% 51% बावनकुळे साहेब नेहमी म्हणतात, तर खरोखर तुम्ही मतदार याद्यामध्ये एका ठिकाणी एका प्रभागात एकाचं नाव, तेच नाव दुसऱ्या प्रभागात, तेच नाव तिसऱ्या प्रभागात, बाय प्रोसिजर आमच्या तालुका प्रमुखांनी तुम्हाला दाखवलं. महाराष्ट्रात तसं झालं, हरियाणामध्ये हा प्रकार घडला. मागच्या वेळेस काँग्रेसनी कामठी निर्वाचन क्षेत्रामध्ये फार मोठा मेळावा घेतला आमच्या सन्माननीय केदार साहेबांनी आणि सांगितलं का फार मोठे बोगस मतदार, इव्हन या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र साहेब फडणवीसजी यांच्या मतदारसंघात सुद्धा बोगस मतदान झालं असे आमचे सन्माननीय नेते म्हणतात. आणि हाच आधार घेऊन आता वाडीमध्ये तोच प्रकार घडणार का याच्याकरता काँग्रेस पक्ष दक्ष नजर ठेवून आहे. आम्ही हा प्रकार होऊ देणार नाही, लोकशाहीचं हनन होऊ देणार नाही, लोकशाहीचा खून होऊ देणार नाही, कारण का चौथा स्तंभ म्हणून लोकशाही आहे आणि लोकशाही जर जिवंत राहिली तर या देशाचं संविधान जिवंत राहील आणि सर्व नागरिकाला मूलभूत अधिकार प्राप्त होतील. म्हणून आम्ही या निवडणूक आयोगाने पारदर्शकपणा जर घेतली तर आमचा काँग्रेस पक्षाचा त्यांना साथ राहील आणि जर निवडणूक आयोगाने कुठेही दुय्यम दर्जाची जर आम्हाला वागणूक दिली तर आम्ही कोर्टात गेल्याशिवाय राहणार नाही असं आमच्या वाडी शहर अध्यक्षांनी सांगितलं. आणि आपणास पुन्हा सांगतो, का या निवडणुकीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, शरद पवार साहेबांचा गट आणि शिवसेना उद्धव साहेबांचा गट आम्ही महाविकास आघाडी करणार. त्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस पक्ष हा मोठा भाऊ आहे. या गावामध्ये काँग्रेस पक्षांनी सेवा केलेली आहे, तर काँग्रेस पक्षाला नगराध्यक्षाचं सुद्धा आम्हाला तुम्ही सामावून घ्या आणि ही मागणी सुद्धा आम्ही त्यांना दोन्ही पक्षाला करू आणि कुठं मग तडजोड करता येईल अशी तडजोड करू, असे दोन शब्द मी आपणास सांगतो.
इथं काँग्रेस पक्षातर्फे हार्दिक स्वागत. आणि आज हे विशेषतः पत्रकार परिषद बोलवण्याचा एक मुख्य उद्देश की वाडी नगर परिषदच्या ज्या निवडणुका लागलेल्या आहेत त्या निवडणुका पारदर्शीप्रमाणे निवडणूक आयोगामार्फत झालेल्या पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. आणि जे मुद्दे आता वाडी शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष या नात्याने शैलेश भाऊंनी मांडले ते मुद्दे हे खरोखर आहे, कारण की आम्ही जी 8 तारखेला मतदार यादी प्रकाशित झाली आणि त्याच्या अगोदर प्रभाग रचना जी प्रकाशित झाली त्या संपूर्ण 13ही प्रभाग 1 ते 13 प्रभाग रचनेचं आम्ही संपूर्ण जाऊन स्पॉटवरती जाऊन निरीक्षण केलं आणि त्याची सीमा पण आम्ही चौकशी केली. त्या सीमांकनामध्ये प्रभाग क्रमांक 1चे मतदार 2मध्ये आहे, 2चे मतदार 3मध्ये आहे, 3चे मतदार 8मध्ये आहे. आता माझं तर टेकडीवाडीचे जे माऊलीनगरचे मतदान आहे ते प्रभाग क्रमांक 8मध्ये आहे. काल मी शैलेश भाऊच्या निदर्शनास आणून दिलं की असं जाणून बुजून इथे निवडणूक आयोग जबाबदार आहे, तरी पण मी स्पष्टपणे नागपूर तालुका काँग्रेस कमिटी या नात्यानं आपल्याला सांगतो, इथले स्थानिक ते सत्ताधारी पक्षाचे काही बोटावर मोजके प्रमुख जे लोक आहेत हे त्यांनी सगळं घडवून आणलेलं आहे असा माझा आक्षेप आहे. म्हणून निवडणूक आयोगाने आणि इथले ज्यांच्याकडे निवडणूक निर्णय अधिकारी ह्या नगर परिषद वाडीच्या ज्या निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांनी ही बाब तुमच्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून, आम्ही तर त्यांना लेखी सगळं दिलंच आहे, आम्ही आक्षेप नोंदवले, त्या माध्यमातून आपण ही निवडणूक आयोग सरकारपर्यंत ही बाब आपण तुमच्या माध्यमातून पोहोचावी अशी विनंती करतो. आणि
आता बिहारच्या इलेक्शनमध्ये इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने एक नियम काढला होता की ज्यांचे नावं डबल डबल येतील त्यांना काहीतरी 1 वर्षाची शिक्षा आणि काही दंड असं करण्यात येईल, असं त्यांनी माझ्या माहितीप्रमाणे नियम काढला होता. तर माझं असं मत आहे की हा जो कायदा आहे हा सर्व देशाला समानच आहे, मग हा जो कायदा इथे पण आपल्या इथे वापरण्यात यावा. आणि राहिलं हे जे एका व्यक्तीचे नावं 5-5 जागेवर 3-3 जागेवर येत आहे, हा जो एक्झरसाइज आहे हा दिसून येते की हे जाणून बुजून केलेलं एक काम आहे आणि याच्यामध्ये जे सत्ताधारी पक्ष आहे यांचा कुठेतरी यांच्यासोबत आपल्या निवडणूक अधिकारी यांनी मिळून हे सर्व केलेलं आहे. आता जसं माझे मोठे भाऊ आणि माझ्या वहिनी यांचं राहणं मारुती नगरला आहे, यांचं वोटिंग गेलं आहे माऊली नगरला. आता मारुती नगरपासून माऊली नगर, हा मारुती नगरचा प्रभाग वेगळा आहे, माऊली नगरचा प्रभाग वेगळा आहे. माऊली नगरपासून आपलं मारुती नगर हे कमीत कमी 2 ते 3 किलोमीटरचं अंतर आहे. म्हणजे हा एक्झरसाइज असा दिसून येते की एक विशिष्ट पक्षाच्या लोकांना तिथून जिंकून आणण्याकरिता तुम्ही ह्या पूर्ण ज्या वोटर लिस्टमध्ये घोळ केलेला स्पष्ट दिसून येते.
संपूर्ण हे पत्रकार परिषद ऐकलेली आहे. वाडी शहरामध्ये ही पत्रकार परिषद झालेली आहे. वाडी नगर परिषदेच्या निवडणुकीचं जे वारं आहे ते मोठ्या जोमाने फिरत आहे. सगळेच पक्ष आता कामाला लागलेले आहे, पण एकच मुद्दा गाजत आहे, तो मध्ये म्हणजे मतदार यादींचा घोळ. आता निवडणूक आयोगाकडे सुद्धा एक चॅलेंजच आहे की ह्या मतदार याद्या निवडणुकीच्या आधी दुरुस्त होतील काय, कारण एका माणसाचे 3-3 ते 4-4 ठिकाणी नावं आहे, हे गैरकानून आहे आणि ते निवडणूक आयोगाने ते हटवले पाहिजे. आता ही तारेवरची कसरत जी आहे निवडणूक आयोगाला करायची. आता बघणं हे आहे की निवडणूक यावर कितपत लक्ष देऊन हे कार्य पूर्ण करतात आणि एक स्पष्ट मतदार यादी जी आहे निवडणुकीच्या दिवशी लोकांसमोर ठेवतील. तर नक्कीच आता वेळच सांगेल की आता ही यादी दुरुस्त होणार की नाही होणार. जर दुरुस्त झाली नाही तर मात्र काँग्रेस कमिटीने जे हे एक आवाहन केलेलं आहे की आंदोलन करणार आणि कोर्टामध्ये जाणार, तर नक्कीच आता येणारा वेळ आपल्याला सांगण्यात आहे. पण तोपर्यंत तुम्ही बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.